काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार दादा पवार यांच्याशी आपण खास बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
दादा, सध्या देशभरामध्ये देशाची निवडणूक सुरू आहे आणि सर्वसामान्य जनता ही कुठेतरी रोषाने, केंद्र सरकारच्या रोषामुळं आज आपल्या काँग्रेसचं नाव घेत आहे, काँग्रेसला मतदान करणार आहे असं म्हणत आहे, सर्व देशातील जनता म्हणत आहे. त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
वातावरणच असं आहे की भाजप सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये जे काम केलं अन्यायाचं, त्याबद्दलचा प्रचंड रोष जनतेमध्ये आहे. गॅसची दरवाढ असू द्या, पेट्रोलची असू द्या, धान्याला हमीभाव नसू द्या, पुन्हा सगळ्यात मोठं डोक्यात ते बसलं की राजकारणात कुठल्या थराला ही मंडळी जाते.
दरवाढ.
हिटलरपेक्षाही जास्त प्रमाणात ही मोदी सरकार अन्यायी आहे. हिटलरने निदान आपल्या देशातल्या आपल्या लोकांना तरी न्याय दिला होता, पण यांना मायाच नाही कशाची. कधी मुलं बाळ खांद्यावर घेतली तर माणसाला माया येते, मोदीला तसली कुठली माया वगैरे काय नाही आणि त्यामुळे लोक चिडलेत. आज आरोप करायचा ईडीच्या बद्दल, त्यांच्या भ्रष्टाचाराचा, शरद पवार असू द्या, हे अजितदादा असू द्या, तुमचे अशोक चव्हाण असू द्या, सगळी मंडळी, आणि दुसऱ्या दिवशी ते पक्षात घेऊन स्वच्छ करायचं, हे देशातल्या जनतेला पटणार नाही. भारत हा सुसंस्कृत देश आहे. आपल्या देशा इतका सुसंस्कृतपणा जगामध्ये अपवादात्मक असेल, त्यामुळं जनता हे अजिबात स्वीकारणार नाही. आणि सोलापूर जिल्ह्याबद्दल बोलायचं झालं तर जास्त खासदार जास्त वर्ष भाजपचाच सोलापूरला राहिला आहे. एक सुशीलकुमार शिंदे साहेब सोडले तर कुठल्याही खासदारांनी काम केलेलं नाही. शरद बनसोडेंनी काम केलं असतं तर त्यांना उमेदवारी का बदलली? जय सिद्धेश्वर महाराजांना उमेदवारी दिली, जय सिद्धेश्वर उमेदवारांनी काम केलेलं आहे, त्यांना बदलून आता हे तुमच्या बीडचं पार्सल सोलापूर जिल्ह्यात आलं आहे. तो अत्यंत राम सातपुते हा फडणवीसांनी पुणे विद्यापीठामध्ये पाठवलेला माणूस आहे, RSSचा कट्टर. तिथं भांडणं केली, दंगे केले त्यांनी. भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये तेच होते. भीमा कोरेगावच्या दंगलीमध्ये राम सातपुते होते.
आता सध्या जे आहे देशभरामध्ये एवढे वातावरण आहे की जनता, सर्वसामान्य जनता म्हणते की आम्ही काँग्रेस आणि तुतारीच्या मागं आहोत. तर यावर तुमचं काय मत आहे? कारण जनता तरी आणि जनता एकीकडे, नेते मंडळी एकीकडे, अशी तुम्हाला वाटतंय का झाले म्हणून?
परिस्थिती अशी आहे की ज्या मंडळींचं ना भीती नाही ती मंडळी आमच्याबरोबर आहेत, ह्या महाविकास आघाडीमध्ये आहेत. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की आमचा उमेदवार काँग्रेसचा लोकसभेचा प्रणितीताई शिंदे या ईडीला घाबरत नाहीत, सुशीलकुमार शिंदे घाबरत नाहीत, कारण यांच्या संस्था नाहीत, कारखाने नाहीत, काय नाही. यांनी लोकांची सेवा करणं एवढंच काम केलेलं आहे. त्यामुळं परत एकदा ज्या भाजपनं अजिबात काम केलं नाही त्यांना टाळायला लोक तयार आहेत.
कारण या सोलापूरच्या जनतेनं दोन वेळा या भाजपच्या उमेदवाराला संधी दिली होती, तरी सुद्धा ती विकास करू शकले नाहीत.
त्यांच्याबद्दलचा
ह्याची खंत कुठं तर वाटते का तुम्हाला?
काही विकास केला नाही. आणि ते म्हणतात की 10 शिंदे साहेबांनी काय केलं, त्यांना वाटायला पाहिजे बाबा अशा पद्धतीने प्रश्न विचारला. शिंदे साहेबांच्या 100 गोष्टी आहेत, आम्ही ते प्रकाशित करतोय. काय केलं सोलापूरसाठी शिंदे साहेबांनी, काय केलं नाही, सगळं केलं. आणि या मंडळींनी काही केलं नाही म्हणून याला बदलतात. आत्ताची परिस्थिती बघायची झाली तर गावोगावी प्रणिती शिंदेच्या बद्दल 10 लोकांना विचारलं तर त्यापैकी 8 लोक उघडपणानं प्रणिताईच्या बद्दलचं चांगलं बोलते, 2 माणसं बोलते, ती सुद्धा मला खात्री आहे त्यातलाही एखादा माणूस माघारी येईल. आणि त्यामुळं अत्यंत विक्रमी मतानं प्रणितीताई निवडून येणार आहेत. आणि आमच्या ज्या शासनानं घोषणा केलेल्या आहेत, आता सध्या आम्ही जे हमी दिलेली आहे गॅरंटी, काल सभा झाली राहुल गांधीजींची, खूप मोठी सभा न भूतो न भविष्यती सोलापूरला झाली.
काल सभा झाली.
उत्स्फूर्तपणानं लोक त्याला आलेले होते आणि त्यांनी जे भाषणात सांगितलेले मुद्दे होते, एक तर महिलासाठी सावित्रीबाई फुले वसतिगृहाची योजना, जी महिला काम करते जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना वसतिगृह करणं, महिलासाठी महालक्ष्मी योजना ही अत्यंत क्रांतिकारी योजना राहुलजींनी जाहीर केली आहे.
इकडे बघ. महत्वाची महत्वाची
महिन्याला 8,500 रुपये, वर्षाला 1 लाख रुपये प्रत्येक घरातल्या एका महिलेला देणार.
खात्यावर.
दुसरी गोष्ट, नोकर भरतीमध्ये आता जवळजवळ आपण 50-30 लाखाची नोकर भरती आत्ता करायची आहे, त्यातल्या 50% नोकऱ्या महिलांना मिळणार आहेत. म्हणजे महिला या जवळजवळ 15 लाख नवीन नोकरी लागणार आहेत. 4 वर्षामध्ये जगात कुठल्याही प्रकारे अशा पद्धतीची सैन्य भरती नव्हती. आत्ता त्यांनी जी अग्निवीर भरती केलेली आहे ती 18 ते 22 वर्षाच्या मुलाला, तरुणाला नोकरी द्यायची, 22व्या वर्षी तो रिटायर होणार, हे अत्यंत क्रूरपणा आहे. वयाच्या 22व्या वर्षी ऐन उमेदीमध्ये ही रिटायर होणार. आणि अत्यंत गोपनीय माहिती मिलिटरीची असते, ही माहिती बाहेर फुटणार आहे उद्या. हे दुर्दैव आहे या देशाचं. आणि ही माणसं उद्या मला वाटतं की त्यांच्यातली काय माणसं त्यांना भरायची आहेत, RSSची खोगीर भरती करणार आणि दंगली घडवायचा प्रयत्न करणार. आणि हे इतक्या निर्डावलेले आहेत. पुलवामाच्या बद्दलची घटना घडली, सैन्यांचा मृत्यू झाला बऱ्याचशा. काश्मीरचा राज्यपाल सतपाल मलिक म्हणाले की हे सगळं मोदी सरकारने केलं आहे. म्हणजे त्यांच्याच राज्यपालाने सांगितलं इतकी परिस्थिती गंभीर आहे. शेतकऱ्यासाठी त्यांनी काही केलेलं नाही. आत्ता काल राहुल गांधीजींनी आमचं जे घोषणा जाहीर घोषणापत्र दिलं, आम्ही जी गॅरंटी देणार आहे भारतातल्या जनतेला, त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या कर्जाची पूर्ण माफी करणार आणि जर नैसर्गिक आपत्ती आली, नुकसान इतर कारणानं झालं तर पुन्हा दरवेळेला अशा परिस्थिती निर्माण झाली तर एक कमिशन नेमलेलं असेल, त्या कमिशननं अहवाल दिला तर त्या त्या वेळेला पुन्हा माफी होईल. शेतकरी हा प्राधान्यानं, ज्याला प्रिव्हिलेज क्लास म्हणतात, खास वर्ग, ही भावना भारत कृषीप्रधान देश आहे, ही भावना राहुल गांधीजींची आहे, काँग्रेसची आहे आणि त्यामुळं निश्चितपणानं याचा विचार करतील. शेतकऱ्याला कायदेशीर हमी भावाची गॅरंटी, शेतकरी कर्जमुक्त करायचा आहे. आता सध्या GST म्हटलं तर आपण खताच्या दुकानात औषधात गेलं तर 18% पेक्षा जास्त GST, 18% आणि हे सगळं शेतकऱ्याच्या माथी बसवून 2000 रुपये महिन्याला देतात. शेतकऱ्यांनी हिशोब केला आहे आपल्याला किती मोठ्या प्रमाणावर फसवणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्याच्या हमीभावाची गॅरंटी पहिल्यांदाच आपण देणार आहे. हे सगळं आम्ही पाळणार आहे. अशा अंगणवाडी आणि मध्यान्ह भोजनाच्या बाबतीत सध्या जे तरतूद आहे त्याच्या दुप्पट केंद्रीय हिस्सा त्यामध्ये गुंतवायचा, हेही राहुलजींनी जाहीर केलं आहे, आमच्या काँग्रेस पक्षाच्या जाहीरनाम्याने जाहीर केलं आहे.
युवकांनाही रोजगार निर्मितीसाठी त्यांनी सुद्धा एक घोषणा खाली खास जो घोषणा केली.
होय ना, युवकासाठी पहिली सरकारी नोकरी द्यायची आहे त्यांना, 30 लाख सरकारी नोकरी द्यायची आहेत, 1 लाख वर्षाला त्यांना आर्थिक मदत मिळावी अशी तरतूद केली जाणार आहे. आणि आमची ही गॅरंटी आहे. आम्ही यापूर्वी दोन तीन राज्यामध्ये निवडणुका जिंकण्यापूर्वी ज्या गॅरंटी दिल्या होत्या, कर्नाटकमध्ये असू द्या, तेलंगणामध्ये, ते आम्ही पाळलेले आहेत. त्यामुळे हे आम्ही पाळतोय. पण मोदींनी जी गॅरंटी दिली आहे ती केंद्र सरकारची गॅरंटी नाही. अजूनही त्यांचा चलाखपणा लक्षात घ्या. मागे जसं 15 लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करू, हा वैयक्तिक गॅरंटी आहे.
वैयक्तिक गॅरंटी आहे त्यांची.
मागे सांगितलं होतं मोदींनी 15 लाख रुपये आम्ही तुमच्या खात्यामध्ये जमा करू, आणि ते केले नाहीत. आणि अमित शहा हे गुजरातचे जे दोन भामटे आहेत त्यातला एक अमित शहा, त्यांनी सांगितलं की तो जुमला होता, सहज आम्ही बोललो, निवडणूक जिंकायची होती. हे बोलायला सुद्धा त्यांना काही वाटत नाही. पण आम्ही निश्चित गॅरंटी पाळू. मोदींची गॅरंटी आहे. मोदींनी स्वतःच्या जशोदाबेनशी लग्न केलं, 7 फेऱ्या मारल्या, गॅरंटी देऊन तिला सांभाळतो म्हणाला, तिला सोडून दिलं. तो देशाची गॅरंटी काय पाळणार? आणि लबाडाचं जेवण आहे. मोदीची गॅरंटी आहे, केंद्र सरकारची नाही, भाजपची नाही, कुणाची नाही. जनतेला फसवायचा. जसं रामदेव बाबांनी तुपाबद्दल देशी तूप घ्या म्हणून प्रचार केला, पण त्यात काय लिहिलं होतं? देशी गाय का घी असं लिहिलं होतं, गाय का देशी घी.
म्हणजे ही चलाकी जी रामदेव बाबांनी केली ती चलाकी मोदी करायला बसलाय. माझी खात्री आहे आमचा उमेदवार सक्षम आहे. आमच्या
सर्वसामान्य जनतेला तुम्ही काय आवाहन करताल?
सर्वसाधारण जनतेला माझं आव्हान आहे, युवक तर मोठ्या प्रमाणात आहेत, आपण सर्वांनी या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांना, तरुणांना, महिलांना न्याय देण्यासाठी एक तडफदार तरुण उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे, ज्यांच्याकडे बोट दाखवायला जागा नाही. महाराष्ट्रातल्या सर्वात कार्यक्षम उमेदवार.
पहिल्या टप्प्यातील मतदानाची टक्केवारी पूर्णपणे घसरलेली आहे. उद्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान आहे. तिसऱ्या टप्प्यातलं मतदान हे सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात आहे. उद्या पंढरपूर येथे शरदचंद्र पवार साहेबांची मोठी जाहीर सभा आहे. तर मतदानात टक्केवारी वाढवण्यासाठी आपण काय आवाहन करताल?
आम्ही माझं जनतेला आव्हान आहे, आमचे लोकही पोचतील. लोकशाहीचा हा पवित्र हक्क बजावण्यासाठी सर्व जनतेनं, विशेषतः तरुणांनी या बाबतीत पुढाकार घ्यायचा आहे. मोठ्या प्रमाणावर मतदान करावं, मतदानासाठी लोकांना बाहेर काढावं. आणि माझी खात्री आहे, आत्ताच्या महाराष्ट्रातल्या 5 लोकसभा मतदारसंघातल्या निवडणुका झाल्या, तिथली परिस्थिती बघितली तर 5ही सीट तिथले पडणार आहेत त्यांचे भाजपचे, महाविकास आघाडीचे येतात आणि प्रणितीताई शिंदे 3 लाखापेक्षा जास्त मतानं, विक्रमी मतानं निवडून येतील याची मला गॅरंटी आहे. आज लोक त्याप्रमाणे काम करतायत, लोकांची चळवळ आहे आणि लोकांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. पुढारी त्यांच्याकडे दिसतील, जनता त्यांच्याबरोबर नाही, जनता आमच्याबरोबर आहे आणि आम्हाला विजयाची 100% खात्री आहे.
कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे सुद्धा प्रचारासाठी येणार आहेत.
होय,
त्याबाबत आपण आपल्या मंगळवेढा किंवा पंढरपूर भागातील नागरिकांना काय आवाहन करताल?
नाही नाही, हे ज्या लोकांनी काम केलेलं आहे, सिद्धरामय्या असू द्या, शिवकुमार असू द्या, तेलंगणाचे यांनी काम केलेलं आहे, आज इतकं लोकप्रिय आहे. घोषणा आम्ही जी दिली, आम्ही जाहीरनाम्यामध्ये जे जाहीर केलं ते केलं आहे. या 3 मोठ्या नेत्यांच्या सभा मंगळवेढा, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर या भागामध्ये होत आहेत. सर्व जनतेने यावं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या या उमेदवारालाच म्हणत नाही, पण एकूण MIMनी, पुन्हा तुमच्या MIMनी, वंचित आघाडीने, आम आदमी पार्टीने, कम्युनिस्ट पार्टीने आम्हाला पाठिंबा दिला आहे आणि त्यांना पटलंय सगळ्यांना.
MIM, आम आदमी जनता पार्टी, आप.
हा पाठिंबा आंधळेपणाने दिलेला नाही, धर्मनिरपेक्ष सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारा, दंगल घडवणाऱ्याला विरोध करणारा आमचा पक्ष आहे. भीमा कोरेगावचे दंगल राम सातपुते घडवण्यामध्ये होते आणि त्यांनी परवा सांगितलं मशिदीतून आदेश निघायला लागले. त्यांनी विचार करून जर एखाद्या समाज, एका काही लोक मतदान करत असतील प्रामाणिकपणानं तर त्याला हे जातीय रंग देतात. माझी सोलापूर जिल्ह्यातील जनतेला विनंती आहे की पुलवामाचा हल्ला ज्या पद्धतीने करून गेली निवडणूक लोकसभेची जिंकली, तसा हा राम सातपुते भाजप सोलापूर जिल्ह्यामध्ये जातीय दंगल, इतर दंगली घडवायचा प्रयत्न करतील. जनतेनं त्यांना उत्तर देऊ नये, विनाकारण वाद निर्माण व्हावा असं वर्तन करू नये आणि शांततेनं मतदान करून त्यांना मतपेटीतून धडा शिकवावा एवढीच मी विनंती करतोय. धन्यवाद.
धन्यवाद.